नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी प्रसादासाठी लागणारा गव्हाच्या पिठाचा शिरा करणार आहे. तर त्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, असं जाडसर आहे. नंतर एक वाटी त्याच वाटीनं साखर घेतलेली आहे पूर्ण, आणि त्याच वाटीनं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. तर फक्त हे आपलं एवढ्या 2-3 साहित्यामध्येच आपला शिरा होणार आहे. तर चला सुरुवात करू. तर सगळ्यात अगोदर आपण तूप टाकून घेणार आहे. याच्यामध्ये पूर्ण एक वाटी भरून तूप टाकायचं आहे, कारण प्रसादाचा शिरा म्हटल्यानंतर हे अशा पद्धतीनं आणि एकदम योग्य प्रमाणासहित आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये काहीच तुम्ही कमी जास्त करायचं नाही. तर पूर्ण आपल्याला हे तूप छान एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं. तर तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान एकदम गुठळी न होऊ देता एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे. शक्यतो हे असा शिरा करायला थोडंसं नेहमीच्या कणिकपेक्षा जरा जास्त म्हणजे हे जाडसर असलेली कणिक वापरायची. तर हे छान मिक्स करते. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण तूप विरघळून याच्यामध्ये गाठी न होऊ देता पूर्ण पीठ आपण याच्यात टाकून घेतलेला आहे. तर आता ह्या पूर्ण पिठाचा असा कलर एकदम चॉकलेटी झाला पाहिजे, इतकं असं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी हे कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे, कारण खाली राहिल्यानंतर चिटकण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे कंटिन्यू ह्याला ढवळत राहायचं. तर हे असं 2 ते 3 मिनिट आपण कंटिन्यू असं एकदम गरम उकळत्या ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला आहे. तर बघा किती छान आहे, एकदम कलर आलेला आहे, एकदम खमंग असा सुगंध पण सुटलेला आहे आणि एकदम असं रबाळ झालेलं आहे आपलं पीठ, तुम्ही बघू शकता. तर आता या वेळेला आपल्याला हे पीठ भाजल्यानंतर याच्यामध्ये ज्या वाटीनं आपण तूप आणि साखर घेतलं त्याच वाटीनं आपल्याला साखर टाकायची आहे. पूर्ण एक वाटी आपल्याला साखर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचे. आणि ज्या वाटीनं आपण पीठ घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे त्याच वाटीनं आपल्याला 2 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडंसं कमी आहे, टाकते आणखी.
तर हे पूर्ण पाणी टाकून आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला जोपर्यंत ह्याचं तूप वेगळं होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे. त्यावेळेस आपला हा गव्हाचाशिरा तयार होईल. तर परत आणखी आपल्याला दोन ते 3 मिनिट लागणारच आहे. तर हलवत राहायचं आणि या वेळेला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, कारण हे अंगावर उडून येण्याची शक्यता असते, हातावर वगैरे उडतं. बघा आता छान असं चिटकत नाही काय नाही, एकदम छान झालेलं आहे. तर आता आपल्याला तूप वेगळं झालं पाहिजे. तर हे अशा पद्धतीनं हे आपला छान असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला या वेळेला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तर टाकू शकता, पण मी मुद्दामच टाकलेले नाहीत. फक्त मी सजावटीसाठी थोडेसे काजू वापरणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही टाका. तर बघा एकदम छान असं खाली बिलकुल लागत नाही. तर हा आपला चपचपीत असा शिरा तयार झालेला आहे प्रसादाचा. मुख्य करून हे जास्त गुरुद्वारामध्ये वगैरे अशा पद्धतीचा शिरा करतात प्रसादासाठी. तर तो तुमच्यासाठी मी या रेसिपी शेअर केलेली आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि अशा पद्धतीनं करून पण बघा. तर आता तुम्हाला काढून दाखवते.
काय? वाव,
तर हे अशा पद्धतीनं आपण काढून घेऊ. एकदम मस्त झालेला आहे.
आई खूप छान झालंय. तुम्ही असंच रेसिपी बनवत जावा, मला खूप छान आवडते.
हो हो, छान छान. हो बाळा, हो हो, थांब थांब.
छान बोलायला आई. आणि एकदम छान झालंय.
हो
रोज ही पण बनवत जावा, कधी पण रेसिपी छान बनवत जावा.
हो का, तुला आवडलं का? खूप आवडला?
आवडला, पण असंच रेसिपी बनवत जावं. आता छान पैकी झालंय. आता आता
तर हे अशा पद्धतीनं हा आपला शिरा तयार झाला. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? नक्की मला, हो थांब थांब देते बाळा, थांब.
आई मला द्या ना थोडस.
कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि मला द्या थोडं.
हे आमचा घरचा लाडोबा, त्याला असा दम पण पडत नाही, तो मागतोय शिरा. तर त्याला मी थोडासा एक घास एकदम छान असा दाखवते.
आई माझी कंबर दुखायली, द्या.
तर थोडासा डिस्टर्ब झाला, आमचं बाळ मध्येच आलंय. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.